दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे Nashik शहर युवक अध्यक्ष नितीन बाळा निगळ यांच्या नेतृत्वाखाली सातपूर विभागातील महापालिकेच्या बांधकाम विभागाचे अधिकारी DS Kolhe यांच्यावर निष्क्रियतेचा आरोप करण्यात आलाय. सातपूर विभागातील बांधकाम संबंधित कोणत्याही कामांसाठी, विशेषतः शिवजन्मोत्सव कार्यक्रमाच्या तयारीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण व डागडुजी करण्यासाठी नितीन बाळा निगळ आणि इतर सामाजिक कार्यकर्ते वारंवार कोल्हे यांच्याशी संपर्क साधत होते. मात्र कोल्हे यांनी त्यांची कोणतीही दखल घेतली नाही, तसेच फोनवर देखील उत्तर दिले नाही. या सततच्या दुर्लक्षामुळे संतप्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बांधकाम विभागाच्या कार्यालयात कोल्हे यांच्या खुर्चीला निष्क्रिय अधिकारी अशी पाटी लावून निषेध व्यक्त केला. इतकेच नव्हे तर कोल्हे यांना फोन उचलत नसल्याने त्यांना एक नवीन मोबाईल भेट देण्याची घोषणा करण्यात आली. कार्यकर्त्यांनी हा निषेध अधिक ठळकपणे व्यक्त करण्यासाठी त्यांची नाराजी लोकांसमोर मांडली.
आज या ठिकाणी सातपूर विभागीय कार्यालय या ठिकाणी उपअभियंता DS Kolhe साहेब यांच्या केबिनच्या बाहेर आम्ही उभे आहोत. गेल्या 8 दिवसापासून सलग त्यांना आम्ही फोन करतोय, पण हा अधिकारी इतका माजूरडा आहे की फोन सुद्धा उचलत नाही. मी एक जबाबदार पदाधिकारी असताना देखील माझ्या सोडा सर्वसामान्य लोकांचे सुद्धा तो फोन उचलत नाही. म्हणून त्यांच्या मोबाईलला काही प्रॉब्लेम असावा त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने त्यांना मोबाईल भेट देण्यासाठी आणला होता, पण इथे देखील ते उपलब्ध नसल्यामुळे मी त्यांना फोन केला, त्यांनी फोन नाही उचलले. तर अशा अधिकाऱ्याची या ठिकाणाहून बदली झाली पाहिजे. असे निष्क्रिय अधिकारी नाशिकच नाही सातपूरच्या विकासाला खीळ घालणारे आहेत. यांची हकालपट्टी या ठिकाणी झाली नाही तर यानंतर आम्ही मोठं आंदोलन उभं करू व या सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माननीय आयुक्तांना विनंती करेल, अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी काढून टाकलं पाहिजे व जबाबदार अधिकारी जो लोकांना वेळ देईल, लोकांचे फोन उचलेल असा अधिकारी आम्हाला या ठिकाणी द्यावा ही विनंती.
राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते अभिमन्यू पाटील, रवींद्र पवार आणि अनिकेत निगळ यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. नितीन बाळा निगळ यांनी स्पष्ट केले की सामान्य नागरिकांच्या समस्या आणि त्यांच्या विनंत्या दुर्लक्षित केल्या जात आहे. यामुळे अशा अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेविरोधात ही कारवाई आवश्यक आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.